जय शनिदेव. आपलं समस्त शेतकरी बांधवांचं आणि विशेष करून लाडक्या बहिणीचं आपल्या Shanidev Sheti Yojana या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण अत्यंत महत्त्वाची माहिती घेणार आहोत. लाडक्या बहिणी, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी ज्यामुळे चिंतेत आहेत, ज्या प्रश्नासाठी चिंतेत आहेत, तो प्रश्न आपण सोडवलेला आहे. कारण हे चॅनल केवळ प्रचारासाठी नाही आहे, हे चॅनल लाडक्या बहिणीच्या मदतीसाठी आहे आणि शेतकऱ्यांच्या मदतीसाठी काढलेला आहे. अनेक लाडक्या बहिणींचे कमेंट येत होते की लाडक्या बहिणींची eKYCची तारीख 31 डिसेंबर 2025 एवढी होती आणि त्या कालावधीत त्यांनी eKYC पूर्ण केली नाही. आणि त्यानंतर बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी देखील अशीच माहिती दिली की ज्या महिलांचे ऑप्शन चुकलेले आहेत फॉर्म भरताना, की हो किंवा नाही करायचं आहे, तर त्यासाठी भंडारा जिल्ह्यातील काही महिलांनी रास्ता रोको केलं. तर त्यांनी फक्त सर्व जिल्हाधिकाऱ्यांना अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी पूर्ण करण्याचे आदेश दिलेत असे सांगितले. परंतु लाडक्या बहिणीचा जो मुख्य प्रश्न होता तो सोडवला गेला नव्हता की eKYC, ज्या महिलांची eKYC अद्याप प्रलंबित आहे त्या महिलांची eKYC केव्हा होणार, हा प्रश्न अनेक महिलांना सतावत होता आणि अनेक जण त्यांच्या घरचे पुरुष मंडळी देखील याबाबतीत चिंतित होते की आपल्या आईची असो, बहिणीची असो किंवा त्यांच्या पत्नीची eKYC झालेली नाही आहे आणि आपण या लाभापासून वंचित राहतो की काय. त्यामुळे प्रत्येकाला ही चिंता सतावत होती, त्रास देत होती. परंतु माझ्या भागातील काही लाडक्या बहिणींनी देखील माझ्याकडे प्रश्न मांडला की आम्ही अशिक्षित असल्यामुळे आम्ही KYC वेळेत करू शकलो नाही, कृपया तुम्ही आमची मदत करा. त्यानंतर त्यांचा हा प्रश्न सोडवण्यासाठी मी बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना टॅग करून देखील काही पोस्ट केल्या, परंतु त्यावर काही उत्तर मिळालं नाही मला. त्यानंतर मी पक्कं ठरवलं की लाडक्या बहिणीचा प्रश्न हा आपल्या चॅनलमार्फत सोडवलाच पाहिजे. त्यासाठी आपले सरकार पोर्टल आहे, त्याचा वापर अनेक जणांना माहितीच नाही की कशा प्रकारे करतात. हे एक सरकारचं असं पोर्टल आहे, केवळ सुशिक्षित लोक याचा वापर करून आपल्या समस्या सोडवू शकतात. आता लाडक्या बहिणीचा प्रश्न सोडवण्यासाठी मंत्रालय स्तरावर महिला व बालकल्याण विभाग ही तक्रार आपण निवडून, मंत्रालय हा विभाग निवडून, महिला व बालकल्याण विभाग निवडून आपण कशा प्रकारे सोडवली आहे हे आपण पाहूयात. आता आपण पाहूयात, आपण जी तक्रार दाखल केलेली आहे लाडक्या बहीण योजनेसाठी ती आपण महिला व बाल विकास, वुमन अँड चाइल्ड डिपार्टमेंट आणि तक्रारीचे स्वरूप मंत्रालय विभाग निवडलेला आहे. विधवा आणि घटस्फोटित महिलांना लाडकी बहीण योजनेसाठी ई-KYC करण्यासाठी केवळ 20 दिवस दिले, त्याबाबत तक्रार आणि तारीख वाढवण्यासाठी प्रशासनाकडे विनंती. तक्रारीचा तपशील आपण कशा प्रकारे दिलेला आहे ते पाहू. राज्य शासनाने लाडकी बहीण योजना चालू केली. घटस्फोटित महिलांसाठी KYC करण्याचा पर्याय 10 डिसेंबर रोजी दिला. OTP येण्यास समस्या असल्यामुळे अनेकांची लाडकी बहीण योजनेची KYC झालीच नाही. प्रधानमंत्री किसान योजनेची KYC करण्यासाठी 12ही महिने उपलब्ध असतात. लाडक्या बहीण योजनेतून विधवा आणि घटस्फोटित महिलांना डावलण्यासाठी प्रशासनाने KYCची अट टाकली आणि विधवा आणि घटस्फोटित महिलांना शेवटचे केवळ 20 दिवस दिले. त्यामुळे हा विधवा आणि घटस्फोटित महिलांवर अन्याय झाला आहे. प्रशासनाने जर पात्र विधवा आणि घटस्फोटित महिलांसाठी लाडकी बहीण योजनेच्या eKYCची सुविधा लवकरात लवकर करून दिली नाही तर प्रशासनाविरोधात हायकोर्टात तसेच महिला मानव अधिकार आयोगात तक्रार दाखल करण्यात येईल. ही आपण तक्रार टाकलेली आहे आणि याचं जर निरसन झालं नाही तर आपण लाडक्या बहिणींसाठी ज्या लाभ घेण्यापासून KYCच्या अटीमुळे अपात्र झालेले आहेत किंवा लाभ मिळत नाही त्यांच्यासाठी हायकोर्टात सुद्धा जाण्यासाठी तयार आहोत. तर त्यांनी या तक्रारीचं निरसन केलेलं आहे. त्यांनी काय म्हणलेलं आहे, आपली तक्रार विचारात घेण्यात आली आहे व त्याबाबत शासन स्तरावर धोरणात्मक निर्णय घेण्यात आल्यावर जाहीर करण्यात येईल. त्यामुळे लाडक्या बहिणींची ज्या KYC झालेली नाही त्यांनी आता काळजी करण्याचं काहीच कारण नाही, कारण आपली तक्रार विचारात घेण्यात आली आहे आणि शासन स्तरावर धोरणात्मक निर्णय घेण्यात आल्यावर जाहीर करण्यात येईल. असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं Shanidev Sheti Yojana हे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करण्यास प्रोत्साहित करा. जर माहिती आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा, जेणेकरून आपल्याला असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवता येतील.